नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आता सप्टेंबर महिना चालू आहे आणि फार मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे. नेमकं याच कालावधीमध्ये मोसंबीमध्ये, संत्र्यामध्ये शुगर बनण्याचं जे काम असतं ते चालू असतं. तर याच कालावधीमध्ये हा पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन कॉल आले की बागेमध्ये पाणी साचलेलं आहे. आता अशा कंडिशनमध्ये पाणी साचणं साहजिक आहे, परंतु आपण बागेमध्ये जर पाणी तसंच ठेवलं तर याचा परिणाम आपल्याला पुढे चालून जो रूट झोन जो ब्लॉक होतो, ॲक्टिव्ह रूट झोन जो ब्लॉक होतो, कारण वापसा कंडिशन त्या ठिकाणी मिळत नाही. दुसरी गोष्ट, फायटोपथेरा हा खा फार इमिजिएट ॲक्टिवेट होतो, जेणेकरून ह्युमिडिटी वाढली की फायटोपथेरा हा येणार शंभर टक्के आणि फायटोपथेराची तिसरी लाट ही येऊ शकते. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या बागेमध्ये बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. पाणी साचलेलं असेल तर ते साचलेलं पाणी बाहेर काढणं गरजेचं आहे. स्प्रे घेण्या अगोदर ही कामं करणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर आपण स्प्रेचं नियोजन किंवा पुढील जे नियोजन असेल ते डिस्कस करू. पण सध्या तरी बऱ्याचशा भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आणि शेतकऱ्यांचे फोन कॉल चालू झाले की आता या कंडिशनमध्ये काय करायला पाहिजे, बागेत ट्रॅक्टर सुद्धा जाऊ शकत नाही. तर आता एवढंच करा की बागेमध्ये जेवढी वापसा कंडिशन ठेवता येईल तेवढी ठेवा, जेवढं साचलेलं पाणी आहे ते बाहेर काढता येईल तेवढं काढा. याच गोष्टीची आपल्याला पुढे मदत होणार आहे. जेवढी आर्द्रता आपल्याला कमी करता येईल आपल्या बागेमध्ये तेवढं आपल्याला याच्यामधून फळगळ रोखण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद.